आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज. ग्रामीण भागात प्रचार दरम्यान मिळतोय आशीर्वाद. भारतीय जनता पार्टीच्या विकासामुळेच आमदार हरीश पिंपळे यांना वाढता प्र- प्रतिसाद ग्रामीण भागात मिळत आहे. महायुतीचे उमेदवार आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रचार सभेला नुकतेच उत्तर प्रदेशचे बुलडोझर बाबा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येऊन गेले. तेव्हापासून भाजप वातावरण प्रत्येक ठिकाणी दिसून येत आहे. आमदार हरीश पिंपळे पिंपळाच्या विकासामुळे ग्रामीण भागात नव्हे तर शहर सुद्धा कौतुक करत आहे. प्रचार दरम्यान आमदार हरीश पिंपळे यांना वयोवृद्ध, ज्येष्ठ, युवा, माता, बहिणी मोठ्या प्रमाणात आशीर्वाद प्रदान करत आहेत. मूर्तिजापूर मतदारसंघातील विरवाडा, मुंगशी, घुंगशी, सांगवा, भटोरी, दाताळा, शेलू, बोंडे, लाखपुरी या भागांचा प्रचार दौरा हरीश पिंपळे यांनी केला. या भागातील शेतकऱ्यांना क्षेत्र असते व शासनाच्या प्रत्येक योजनाचा लाभ शेतकऱ्यांच्या दारापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आमदार हरीश पिंपळे यांनी केलेला आहे. शेतकऱ्यांना चोवीस तास पुरवठा व शेतकऱ्यांना पाच वर्ष वीज बिल माफ, शेतकऱ्यांच्या हितासाठी इतर योजना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी कटिबद्ध असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आश्वासन दिलेलं आहे. इंडिया न्यूज आर सेवन मुख्य संपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.